मी FA Shreya Chitnis, IA टायटलची exam clear करून IA टायटलचे टुर्नामेंट नॉर्म लवकरच माझे क्लिअर होतील, लवकरच IA title. त्याबद्दल बरोबर मी नाशिक डिस्ट्रिक्ट chess असोसिएशनच्या अनेक ज्या टुर्नामेंट घेतल्या गेलेल्या आहेत, गेल्या 25 वर्षापासून मी तिकडे as a arbiter, as a chief arbiter काम बघते आहे. आज जी बॉटविनिक chess स्कूलने जी टुर्नामेंट घेतली आहे त्यात मी chess चीफ आर्बिटर म्हणून काम बघते आहे. इकडे व्यवस्थितरित्या रूल नियम पाळले जातील, प्लस खेळीमेळीचं वातावरण राहील आणि जास्तीत जास्त प्लेयर्स ह्या चेसकडे ओढले जातील किंवा त्यांना चेसची आवड निर्माण होईल, याकडे माझा जास्त कल असेल. याबद्दल मी जास्तीत जास्त व्यवस्थित काम बघते आहे.
नमस्कार मॅडम. अशा मोठ्या स्पर्धेत पारदर्शक निकाल आणि वेळेचे अचूक नियोजन तुम्ही कसे ठेवता?
यासाठी मला व्यवस्थित जे काही टाईम शेड्यूल दिलेले आहे की 15 मिनटं आणि 5 सेकंड इन्क्रीमेंट, हे शेड्यूल मी प्रत्येक ठिकाणी क्लॉक टेबलावर तुम्ही बघत असाल तर लावून लवकरात वेळेत प्रत्येक राऊंड संपेल याची मी काळजी घेते आहे. तसंच सुरुवातीचा जो फर्स्ट राऊंड आहे तो वेळेत जो काही आपण दिलेला टाईम आहे त्यात सुरू होईल याची पण मी व्यवस्थितरित्या काळजी घेते.
AI व डिजिटल तंत्रज्ञान स्पर्धेच्या नियोजनात तुमची कशी मदत होत आहे?
डिजिटल स्पर्धेमध्ये आपले जे काही टुर्नामेंट, सर त्याबद्दल सांगू.
AI टेक्नॉलॉजीचा वापर याच्यामध्ये नाही आहे आता सध्या तरी. सॉफ्टवेअर बेस्ड आहे. स्विस मॅनेजरमध्ये आम्ही या पेरिंग करतो. फिडेनी ॲप्रूव्ह केलेलं हे या सॉफ्टवेअर आहे. या सॉफ्टवेअरमधून पेरिंग केले जातात, रिझल्ट पण याच्यात एंटर केले जातात आणि प्राईज लिस्ट पण याच्यामधनं काढली जाते.
नमस्कार. आपण आज नाशिक येथे बॉटविनिक चेस स्कूलतर्फे आयोजित केलेल्या chess टुर्नामेंटसाठी जमलेले आहोत. मी विनायक वाडिले सर व सुनील शर्मा सर यांचे स्वागत करतो. तर माझा प्रश्न सुनील शर्मा सरांसाठी आहे की grandmaster विदित गुजराती यांचे पहिले प्रशिक्षण म्हणून आपला प्रवास कसा होता?
विदित गुजराती बरोबर त्याला शिकवताना एक खूपच आनंददायी अनुभव होता आणि आम्ही जवळजवळ 2.5 ते 3 वर्ष त्याला प्रशिक्षण दिलं. तर दररोज आम्ही 2 तास बसायचो आणि त्यामध्ये बरेच प्रॉब्लेम सॉल्व करणं, ओपनिंग्सवरती माहिती त्याला देणं, एंड game करून घेणं आणि त्याचबरोबर त्याला पुस्तकांची आवड कशी निर्माण होईल त्याच्यासाठी मी बरेच प्रयत्न केले. वेगवेगळ्या प्रकारची पुस्तकं त्याला मी बुद्धिबळातली आणून द्यायचो आणि त्याला वाचायला लावायचो. त्याच्यामुळे त्याला पुस्तकांची आवड निर्माण झाली. त्याचप्रमाणे एकदा तो टुर्नामेंट खेळायला गेला होता, तर तिथे खूप रडत होता. त्याच्या आईने मला फोन करून सांगितलं की सर, तो खूप रडतो आहे. तर म्हटलं त्याला रडू द्या, हळूहळू त्याचं रडणं बंद होईल. आणि मग त्याचं हळूहळू रडणं बंद झालं आणि तो आज भारतातला जागतिक स्तरावरचा नामवंत बुद्धिबळपटू आहे हे ऐकून आम्हालाही आनंद वाटतो आणि तो नाशिकचा आहे हा, याच्यामुळे अजून आनंद द्विगुणित होतो.
विनायक सर, तुम्ही आज आयोजित केलेल्या टुर्नामेंटबद्दल काय सांगाल?
आजच्या टुर्नामेंटचं वैशिष्ट्य म्हणजे आम्ही खूप कमी नाममात्र एंट्री फी घेतलेली होती. तर आता मला ऑलमोस्ट 155 प्लेयर्स भेटले, पार्टिसिपेट केलेले खेळाडूंनी. आणि एवढ्या 155 प्लेयर्समध्ये एवढ्या कमी एंट्री फीमध्ये जवळपास 17,500चे बक्षिसं, 73 ट्रॉफीज होत्या. आणि त्या व्यतिरिक्त फक्त बक्षीसच नव्हे तर या एंट्री फीमध्ये सगळ्यांना नाश्ता आणि जेवणही होतं. अशा प्रकारच्या खूप कमी स्पर्धा होता आणि त्यातली ही एक खूप मोठी स्पर्धा आहे. आणि नाशिककरांकडून आम्हाला खूप भरभरून प्रतिसाद भेटला या स्पर्धेसाठी.
आणखी एक प्रश्न की नाशिक शहरात बुद्धिबळाची संस्कृती घडवण्यासाठी आपली आगामी योजना काय असणार?
आगामी योजना भरपूर आहे. पहिली आता 20 जुलैला chess डे आहे. त्या निमित्ताने आम्ही पूर्ण जिल्हाभर 8 दिवस अगोदर बुद्धिबळाचा प्रचार आणि प्रसार आज करणार आहोत. आणि त्याचप्रमाणे पूर्ण महाराष्ट्रातनं जवळजवळ 5,000 लोकांना आम्ही प्रशिक्षण देणार आहोत. ती एक योजना आहे. तिसरी योजना आहे की बुद्धिबळाची एक स्पर्धा भरवून त्या दिवशी 20 जुलैला आणि त्याचबरोबर व्यास पुरस्कार आम्ही एका नामवंत व्यक्तीला देण्याचं ते ठरवलेलं आहे. तर जी व्यक्ती बुद्धिबळामध्ये चांगलं काम करते आहे, काय वर्षानुवर्ष निस्वार्थ भावनेने काम करत आहे, अशा व्यक्तीला तो पुरस्कार आम्ही देणार आहोत. पुरस्काराचं स्वरूप जे आहे 21,000 रुपये रोख, सन्मानपत्र आणि शॉल देण्यात येणार आहे.
नाशिकमध्ये मागच्या काही वर्षांमध्ये 2 नॅशनल्स झाल्या, 3 स्टेट झाल्या, एक वेस्ट झोनल झाले. एवढ्या सगळ्या कॉम्पिटिशन झाल्या असताना आम्ही भविष्यात आमचं प्लॅनिंग आहे की मोठी grandmaster लेवल कॉम्पिटिशन आम्हाला भरवायची आहे. त्याच्या नियोजनात आम्ही आहोतच. लवकरच संपूर्ण देशातले, संपूर्ण जगातले खेळाडूंसाठी एक मोठी स्पर्धा आम्ही नाशिकमध्ये आयोजित करण्याचं आमचं नियोजन आहे आणि त्याची त्याप्रकारे तयारीही आमची चालू आहे.